सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणी झाली की मराठ्यांच्या पोरांचं कल्याणच झालं म्हणायचं. मराठ्यांनी शेवटी ही लढाई जिंकलीच. अध्यादेश मिळाला तेव्हा दिवाळी साजरी झाली. कायद्याची अंमलबजावणी झाली की राज्यात पुन्हा महादिवाळी साजरी होणार असं प्रतिपादन मनोज जरांगे पाटील यांनी नाशिकच्या नांदगावात केलंय. मराठ्यांना आरक्षण मिळवून देणार नाही असं छगन भुजबळ म्हटले होते. मात्र मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि तेही ओबीसीतूनच घेतलं असंही जरांगे म्हणाले. दरम्यान कुणबी नोंदी, सगळे सोयरे, आमरण उपोषण, विजयी सभा, मंत्र्यांची झालेली अडचण, आमदार खासदार यांचा मराठा आरक्षणातील रोल, ओबीसी मराठा वाद, मंडल आयोग चॅलेंज, व्यसनमुक्ती आदी विषयांना हात घालत प्रसंगी भावूक होत पहाटे 3 वाजता तब्बल 1 तास जनसमुदायाला मनोज जरांगे यांनी संबोधित केलं. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर चौफेर टीका करत निशाणा साधलाय.
ओबीसी बांधवांनी त्याला फोन करून सांगायचं, तू नीट घरात पडून राह, तो ह्यामुळं आमचं वाटोळं होऊ शकतं. तो राजकारणी माणूस एक गोरगरिबाचं वाटोळं करायला तो निघालेला. आता नाही त्या नाभिक बांधवाला बोलला, तो नावे बांधवाला त्यांना म्हणा मराठ्याने चप्प्याच करू नको. पण तो त्याला एक गोष्ट माहीतच नाही. मला वाटलं आपल्यातच येतो ना म्हणे, त्यांच्या तर लय डेंजर आहे. अहो बाबा बाबा, काय शिया होते ते. मी आता एकच व्हिडिओ ऐकला तर मोबाईलच फेकून दिला. इतक्या खोटी विषय देते बेकार, तरी त्याला काही लाज नाही. पण आपण तुम्हाला एक विनंती माझी, आपल्या लेकराला मिळाल्याशिवाय मी हटत नाही, त्याची काळजी करू नका. मी यांचे पाठ पुरायला खंबीर आहे. फक्त ओबीसी बांधवांनी आणि मराठा बांधवांनी वाद नाही करायचा असणार, कारण गावखेड्यात त्याच्यासाठी आपण वाद नाही होऊ द्यायचा. आपलं एकमेकावरती लय प्रेम आहे. आज बी सुखादुखात आहेत आपण ओबीसी बांधवांनी मराठा बांधव. आज पण तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, जर लग्नाला कुठं चालले ना ओबीसी बांधव मराठा बांधव, आता 50-50 पेट्रोल टाकीत गाडी दोघं बी टाकीत का नाही? त्याने जर आज चहा पाहिला तर उद्या आपला पाहिजे, आणि नाही पाहिजे ना चहा तर कचा कच घोडे लावते त्या काय नका. इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावरती. याच्यासाठी कुठं आपले संबंध खराब करता. ओबीसी बांधवांनी सुद्धा हे समजून घ्या, तो राजकारणी त्याच्या फायद्यासाठी तो आपल्यात वाद लावू शकतो आणि आपणही बी एकमेकाच्या अंगावर नाही जायचं, कारण आपण ओबीसी आरक्षणात गेलो आता गेलो, जायचं नाही म्हणत मी तुम्हाला, गेलो होतो आपण. बघ आहे जिवंत तवर, म्हणजे वय झालं म्हणून म्हणतो बरं का, म्हातारा जीव झालेला आहे, कवा जाऊ शकतो वर, लय टेन्शन आहे त्याला सध्या मराठा आरक्षणात गेल्यामुळे. जायचं टपकून वर राहते, त्याच्यापेक्षा एकदा मराठा बघ किती घे. एक संधी शेवटची, आता कायदा मिळाला म्हणून दिवाळी झाली आणि मराठ्यांनी बोलावला झाला. त्या कायद्याची अंमलबजावणी झाली की या राज्यात पुन्हा एकदा महादिवाळी गुलाल होणार आहे.
आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांची विजयी सभा होणार आहे. पुरं जग बघणार आहे की इतक्या ताकदीनं मराठी कव्हाच एक आले नसते आणि एवढी विजयी सभा होणार आहे. त्या टायमाला RTO पण एक दिवसाचा आणि पुलावर उभा राय रजिस्टर घेऊन आता मराठ्या मोजाय. तुला शेवटची संधी मोजे. आणि त्याला एकदा माहीत झालेलं आहे मराठी किती ताकदीने येते ती. आंतरवालीला पण सहज हाक दिली ती. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी आपली शक्ती दाखवा. तुला कळायचंच नाही मी काय चीज आहे. तुला आतापर्यंत वाटत होतं तुला भारी आहे, असं त्याला वाटायचं. कारण तो त्याला भारी कशात माहीत होता माहिती आहे तुम्हाला? तो जे पक्ष जाईन तो पक्षच मोडीत होते. मोडीले की नाही त्याने आतापर्यंत पक्ष? त्याचं घर बी मोडलं नाही त्याने. अर्धे जेलला एका खोलीत आणि दुसऱ्या खोलीत. ह्यो खातो कांदे आणि त्यांना खाऊ घालतो लसूण. तर एक खाना खाना बोलतो की नाही आणखीन सगळ्याचे जेल बी आणि मराठ्याला मिळूनच देईन तेव्हाच गप्प बसणार आहे मी. त्याला असा निवार नमुना लागलोय मी बी. ते घरी गेले की विचार करत असेल माझे कसं काय करतोय रे? त्याला चष्म्याच्या काचाच बदलायला लावणार आहे मी पठ्ठ्याला. बस कवर बी आता तिकडं घरात. त्याच्यातला एकदा दम बघायचा राव मला. एकदा आरक्षण मिळवलं तर त्यात किती दम एकदा बघतोच. त्याला ना ते थोड्याच दिवसात लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागदच खायला लावणार आहे. गावखेड्यातला सगळा सामान्य मराठ्यांपासून श्रीमंत मराठा सगळा एक झाला. एकजुटीनं काय होतं मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे. एकजुटीनं कधीच आपल्याला आशा नव्हती की आपल्याला ओबीसीचं आरक्षण मिळालं आणि तेच मिळालं. आज ओबीसी आरक्षणातली लय भारी गोष्ट कळाली मला, पण मी सांगणार नाही तुम्हाला, कारण ती सगळ्या सोयऱ्यांचा अंमलबजावणी होस तर, नाही तर होऊनच द्यायची नाही ती. लय मराठी कलाकार प्रमाणपत्र मिळालं की काय काय करते त्याच्यावर. मला आज एक जणांनी फोनवर सांगितलं मी अमकं अमकं केलं, म्हणलं इतक्या लवकर? आणि हा मलाच बोलले पुन्हा. मला म्हणले सकाळी तुम्हाला काही करावं लागेल, तुम्ही भोगलगावला आहेत म्हणे गेवराई तालुक्यात, जाता जाता आमचं एवढं काम करायचं. म्हणलं काय? ते म्हणे आमचे दोनच नोंदी सापडल्या होत्या आणि 700 प्रमाणपत्र निघाले. म्हणलं ते कायदेशीर आहे, ते काय चुकीचं आहे, दुसरं काय आहे? ते म्हणलं असं असं आहे. म्हणलं इतक्या दिवसात कसं काय केलं होतं पटकून हे? म्हणजे प्रमाणपत्र निघायच्या आधीच त्याने कागद जोडून ठेवते, धडा धडा टाकलं. पण मी सांगणारच नाही काय आहे ते. अंमलबजावणी झाल्यावर सांगणार, तुम्ही ध्यानात राहून द्या, कारण विजय सभा टायमाला तुमच्याकडे पुन्हा येणार आहे.
मरायला भेटच नाही, कारण समाजाला मायबाप मानला म्हणल्याच्या नंतर त्या मायबापाशी गद्दारी नाही करू शकत आपण. म्हणून 10 तारखेला त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून पुन्हा आंदोलन पुकारलं आणि ते आंदोलन, ते आमरण उपोषण पुकारलं. असा धसका घेतला ते नाही. मंगळवारी बुधवारी कॅबिनेट असते, खरं की नाही? सोमवारीच झाली वया बाई, झाली की नाही झाली? आणि मला फोन लावते, म्हणलं अंमलबजावणीविषयी बोलायचंच नाही आपल्याला, कारण पुढचा शब्दच नसतो आपल्याकडे. कारण आपल्याला पैसे लागत नाही, गाडी लागत नाही, पद बी लागत नाही, कारण पैशाचं आपलं जमत नाही. कवा फोन करा, आपल्याकडे कर्जच असतं. त्यामुळे आपण त्यांचे पैसे घेत नाही. जे पैसे मराठ्या जीवावर कमी होते ते सुद्धा दुकान बंद केले नाही. ते माझ्याकडे राग राग बघते, ते कुकडून आलो म्हणजे एकदम घाण चांगले पैसे कमी होतो, पद मिळत होते आपल्याला मराठ्या जीवावर आंदोलन सुरू होतं. आता आरक्षणाचा विषय संपला ना, आता याला दुसरा मुद्दा धरावा लागेल. मी दुसरा धरला मी आलाच म्हणून समजायचं.
News bureau, Kasmade update, Nandgaon.